माजी नगरसेविका माधुरी सुतार यांचा वाढदिवस नेरूळ शिरवणे येथील कला केंद्र इथे विविध सामाजिक उपक्रमांचं आयोजन करून साजरा करण्यात आला. यावेळी माधुरी सुतार यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून समाजसेवक जयेंद्र सुतार यांच्या माध्यमातून नागरिकांसाठी आयोजित आरोग्य शिबिरामध्ये मोफत ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून नेत्रचिकित्सा आणि दंतचिकित्सा तसंच दाखले नोंदणी शिबिर अंतर्गत ज्येष्ठ नागरिक कार्ड, आभा कार्ड, आयुष्मान कार्ड, बेरोजगारांसाठी एम्प्लॉयमेंट कार्ड, नवमतदार किंवा दुरुस्ती फॉर्म तसंच Navi Mumbai महानगरपालिकेच्या विविध योजना ऑनलाईन नोंदणी आणि विस्तृत माहिती उपक्रमांसोबतच वाढदिवसाचं औचित्य साधून महिला सन्मान कार्यक्रम देखील मोठ्या उत्साहात संपन्न झाला. महिला सन्मान कार्यक्रमांतर्गत आशा वर्कर्स, अंगणवाडी सेविका आणि आरोग्य सेविका यांचा सन्मान सत्कार, रोजगार व्यवसायासाठी प्रशिक्षण आणि प्रशिक्षित महिलांना प्रमाणपत्र वितरण आणि महिलांसाठी लकी ड्रॉ काढून भेटवस्तू देऊन सन्मान करण्यात आला आणि समस्त महिलांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. तसंच यावेळी दिवाळीतील पर्यावरणपूरक आणि संस्कृती परंपरेची जपणूक करणारी स्पर्धा गड किल्ले यांचे पारितोषिक वितरण देखील संपन्न झाले. नवी मुंबईच्या सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात आपला स्वतःचा वेगळा ठसा उमटवणाऱ्या माधुरी सुतार यांनी आपल्या राजकीय आणि सामाजिक कारकिर्दीत समाजसेविका, नगरसेविका, Navi Mumbai महानगरपालिका ब प्रभाग समिती अध्यक्षा, महिला जिल्हाध्यक्षा अशा अनेक महत्त्वपूर्ण जबाबदाऱ्या अत्यंत खंबीरपणे बजावल्यात. त्यामुळे माधुरी सुतार या नागरी हक्कांसाठी लढणाऱ्या आणि ते मिळवण्यासाठी प्रचंड इच्छाशक्ती बाळगणाऱ्या महिला लोकप्रतिनिधी म्हणून ओळखल्या जातात. वेळ पडली तर अत्यंत आक्रमकपणे कशाचीही तमा न बाळगता एखादा विषय मांडणं आणि त्या विषयास तडीस नेणं अशा अनेक भूमिका माधुरी सुतार यांनी आपल्या कारकिर्दीत बेधडकपणे बजावल्यात. यावेळी माधुरी सुतार यांना वाढदिवसाचं अभिष्टचिंतन करण्यासाठी डॉक्टर राजेश पाटील, माजी नगरसेवक काशीनाथ पाटील यांच्यासह राजकीय, सामाजिक आणि विविध क्षेत्रातील व्यक्तींसोबतच मोठ्या संख्येने महिला उपस्थित होत्या. यावेळी माधुरी सुतार यांनी केक कापून सर्वांच्या शुभेच्छा स्वीकारत त्यांचे आभार व्यक्त केले.
त्या कार्यतत्पर आहेत, त्यांच्यामध्ये प्रचंड अशी क्वालिटी आहे, त्यांच्यामध्ये वक्तृत्व आहे, त्यांच्यामध्ये वेगळ्या प्रकारचे गुण आहेत, ज्या माध्यमातून एक परिपूर्ण अशी नगरसेविका म्हणून महापालिकेमध्ये त्या ठिकाणी काम करतो. त्या आताही आपण पाहतोय ज्या ज्या समस्या गाव पातळीवर किंवा आमच्या नेहरू सेक्टर एक या परिसरामध्ये दिसतात त्या समस्यांचं निराकरण काही तासांमध्ये करण्याची क्षमता असलेल्या त्या आमच्या नगरसेविका आहेत. आम्हाला त्याचा अभिमान वाटतो, कारण आमच्या गावकीचं जेव्हा ते व्हॉट्सअप आम्ही पाहतो त्यावेळेला एखादी समस्या टाकली जाते आणि त्या समस्या ताबडतोब सोडवल्यासारखे देखील फोटो ताबडतोब त्या ठिकाणी व्हॉट्सअपवर येतात. याच्यासारखी तत्परता काय हवी, लोकांना ह्याच गोष्टींची गरज आहे.
या प्रसंगी आपली प्रतिक्रिया व्यक्त करत माधुरी सुतार यांनी सांगितलंय की वाढदिवसानिमित्त आयोजित विविध सामाजिक कार्यक्रमांच्या आयोजनाच्या माध्यमातून नागरिकांना सेवा देण्याचा प्रयत्न केला गेला.
गेले चाळीस ते पंचेचाळीस वर्ष सुतार परिवार सामाजिक अ, कार्यक्षेत्रामध्ये आणि राजकीय कार्यक्षेत्रामध्ये आमचे कैलासवासी माझे सासरे अरुण परशुराम सुतार यांनी जी वाटचाल आम्हाला दाखवली त्या पद्धतीने आम्ही कामकाज करत आहोत. आपला वाढदिवस हा सामाजिक उपक्रमाने साजरा करावा अशी आमची नेत्यांची शिकवण असते. आमचे नेते सन्माननीय लोकनेते गणेशजी नाईक साहेब यांच्या माध्यमातून त्यांनी जशी आम्हाला शिकवण दिलेली आहे की आपल्या वाढदिवसानिमित्त जे सामाजिक उपक्रम तुम्ही घ्याल त्याने प्रभागातील नागरिकांना, समाजाला त्याचा उपयोग होईल. आणि त्या अनुषंगाने आज माझा वाढदिवस म्हणून मी महिलांसाठी महिला सन्मान सत्कार हा सोहळा ठेवलेला. त्याच्यामध्ये आशाताई, अंगणवाडी सेविका यांचा सत्कार, विविध शासकीय केंद्राकडनं, राज्याकडनं, Navi Mumbai महानगरपालिकेकडनं जे काही योजना राबवल्या जातात त्या योजनांचा लाभ या सर्व नागरिकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला. त्याचबरोबर Abha card, Ayushman card, Kisan card, employment card, ज्येष्ठ नागरिक कार्ड अशा प्रकारच्या दाखल्यांची देखील नोंदणी करून घेण्यात आली. आणि आजकाल आपण पाहत आहोत की आरोग्याबाबत सगळे नागरिक हे जागरूक आहेत, त्यामुळे या नागरिकांची आरोग्याची जबाबदारी देखील ही आमच्यावर आम्ही समजतो, म्हणून इथे आज नेत्रचिकित्सा आणि दंतचिकित्सा ठेवण्यात आली होती. त्याचा देखील नागरिकांनी आणि शाळकरी विद्यार्थ्यांनी लाभ घेतला. अशा प्रकारे सकाळपासून हा चाललेला उपक्रम याची सांगता सन्माननीय गणेश नाईक साहेब यांच्या आशीर्वादाने होत आहे, त्यामुळे मला आनंद आहे. आणि सर्वात जास्त आनंद म्हणजे या प्रभागातील सर्व माझ्या महिला भगिनी या आवर्जून या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित मला शुभ आशीर्वाद, मला पाठिंबा, मला सहकार्य देण्यासाठी उपस्थित राहिल्या, त्याच्यातून त्यांचं प्रेम व्यक्त होत आहे. त्यामुळे मी ईश्वरचरणी प्रार्थना करते त्यांचा हा आशीर्वाद आणि आमचे ऋणानुबंध माझ्यावर आणि सुतार परिया परिवारावर कायम राहो. आणि जयेंद्र सुतार यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं, त्याच्यासाठी मी त्यांचेही धन्यवाद व्यक्त करते.
माधुरी सुतार यांनी सांगितलंय की आशा वर्कर्स, अंगणवाडी सेविका आणि आरोग्य सेविका या शासकीय सेवेमध्ये कार्यरत असल्यामुळे या कार्यक्रमाच्या माध्यमातून त्यांना देखील आनंदाचा मार्ग वेगळा करून देण्यात आलाय.
निश्चितच मी स्वतः एक गृहिणी आहे, त्यामुळे महिलांची काम आणि घर हे सांभाळताना कशी तारेवरची कसरत होत असते हे मी स्वतः अनुभवत असते. आणि आपल्या या शासकीय कर्मचारी ज्या महिला आहेत त्यांच्यावर फार निर्बंध देखील असतात काम करत असताना, तेव्हा अशा माध्यमातून कुठेतरी त्या स्वतःसाठी देखील वेळ काढून त्यांनी आज हा आनंद लुटला, त्याच्यासाठी मला खरोखरच फार आनंद होत आहे. आणि वाढदिवसानिमित्त माझ्या मार्फत त्यांचा मान सन्मान राखला जात आहे. अशा या सर्व आशा सेविका, त्याचबरोबर अंगणवाडी सेविका, आरोग्य सेविका यांचा आज सन्मान झाला, त्याबद्दल मला फार आनंद होत आहे.
त्यांनी यावेळी सांगितलं की त्यांचे सासरे माजी सरपंच स्वर्गीय अरुण सुतार, राजकीय गुरु वनमंत्री गणेश नाईक आणि माजी महापौर जयवंत सुतार यांच्या नेतृत्वाखाली त्यांनी दिलेल्या शिकवणीप्रमाणे आपण सामाजिक राजकीय क्षेत्रात सक्रियपणे काम करतोय.
माझे कैलासवासी सासरे अरुण परशुराम सुतार हे शिरोणे गावचे पंधरा वर्ष सरपंच होते. त्याच्यानंतर माजी महापौर जयवंत सुतार साहेब यांनी देखील ही धुरा सांभाळली आणि त्याच्यानंतर या दोघांचाही जो वारसा आहे, जी काम करण्याची पद्धत आहे ती बघून त्यांच्या मार्गदर्शनाखाली माझे मिस्टर श्री जयंत अरुण सुतार आणि मी माधुरी जयेंद्र सुतार या राजकारण या सामाजिक क्षेत्रामध्ये कार्यरत आहोत. निश्चितच लोकांच्या सुखदुःखामध्ये समरस होऊन लोकांच्या अडीअडचणी दूर करणे आणि विशेषतः जो गरीब गरजू वर्ग आहे त्यांच्या ज्या वेळी उपयोगी आपण पडणं आणि त्यांना मदत करणं हा फार मोठा महत्त्वाचा घटक या क्षेत्रामध्ये असतो. आणि हे मला वाटते बाळकडू आम्हाला हे फार पहिल्यापासून मिळालेलं आहे आणि त्या अनुषंगाने आमचे गुरुवर्य गणेश नाईक साहेब यांचे देखील मार्गदर्शन आम्हाला वेळोवेळी आणि त्यांचा पाठिंबा मिळत असतो, म्हणून आम्ही या क्षेत्रामध्ये कार्यरत आहोत. आणि आज जमलेली जी संख्या आहे तीच आमच्या कामाची पोचपावती आहे असं मी समजते.